परफेक्ट बाही कटिंग कुठेही कमी जास्त न होता शिकायची इच्छा असेल तर तुम्ही बरोबर व्हिडिओवर आला आहात. तर इथे तुम्हाला फक्त बाही कटिंगच नाही तर डिटेलमध्ये बाही म्हणतात कशाला, बॉडीनुसार मेजरमेंट कुठून कुठे घेतलं जातं आणि बाही कशा पद्धतीने कटिंग केली जाते आणि शोल्डरपासून मुंड्यापर्यंत माप घ्यायचं कसं, हे बेसिकपासून पूर्णपणे डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेपमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. असा व्हिडिओ आजपर्यंत कुठेही आला नाही किंवा कोणीही एवढं डिटेलमध्ये दाखवलं नाही असं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आपण बॉडीवरून ते डायरेक्ट बॉडीनुसार शोल्डरपासून मुंड्यापर्यंत माप कशा पद्धतीने घेतलं जातं ते आपण डिटेलमध्ये इथे बघणार आहोत. आणि लास्टला एकदम साधी सोपी स्टेप बाय स्टेपमध्ये बाही कटिंगची एकदम सोपी पद्धत कोणीही कट करेल अशी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्याआधी आपण बेसिक बघूया, बाही म्हणजे काय, बाही म्हणतात कशाला आणि कशा पद्धतीने बाहीचं माप घेतलं जातं बॉडीनुसार आणि ब्लाऊजवर कशा पद्धतीने माप घेतलं जातं बाहीसाठी, हेही मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर आता ही एक क्रोकी आहे, ज्या पद्धतीने आपण बॉडीचं मेजरमेंट घेतो त्या पद्धतीने इथे आता बाही म्हणजे काय तर शोल्डर जो असतो तर शोल्डरनुसार खाली मुंडाचं माप घेतो तर ते पूर्णपणे गोलाकारमध्ये घेतो, तर तिथे आपण बाहीचं माप घेत असतो. तर आता ही आपलं शॉर्ट बाही ही असू शकते, लॉंग बाही आणि मिडल बाही असू शकते. ब्लाऊजचं माप घेताना पूर्ण ब्लाऊजचं माप जेव्हा आपण घेतो, लक्षात घ्या, जेव्हा तेव्हा आपण न्यूजपेपर असो किंवा आपला जो ब्लाऊज पीस आहे तो असो, तर आपण तो फोल्डिंग करत असतो. आता फोल्डिंग करतो तो भाग असतो आपला पुढचा आणि मागचा भाग, म्हणजेच फ्रंट आणि बॅक पार्ट असतो, तर तो आपण फोल्ड करतो. आता ही जी पूर्ण लाईन आहे तर ती फोल्डिंग केलेली लाईन आहे जी आपण न्यूजपेपर फोल्ड करून आखतो. त्यानंतर हे जे वरती आपण शोल्डरचं माप घेत असतो, शोल्डर तुमचा जर प्रिन्सेस कट बोटनेक असेल तर शोल्डर हा जास्त असतो, म्हणजे सात ते साडेसातपर्यंत असू शकतो. आणि जेव्हा ग मागचा गळा जर लांब असेल दहा अकरा तर आपला शोल्डर हा कमी येतो, म्हणजेच पाच पण असू शकतो, साडेपाच पण आणि सहा साडेसहा पण असू शकतो. तर हे छातीच्या मापानुसार शोल्डर हा कमी जास्त होतो. त्यानंतर आपण शोल्डर झाल्यानंतर खाली मुंड्याचं माप घेतो असतो. हा मुंडा हा सरळ मुंड्याचं माप घेतो आणि त्याच खाली मुंड्याच्या भागाला चिकटून जे सरळ स्ट्रेट लाईन घेतली आहे तर तिथे आपलं हे छातीचं माप असतं. म्हणजे जी पण आपली छाती असेल त्याचा चौथा भाग घेऊन आपण इथे माप घेतो. त्याच्याच खाली कमर पूर्ण ब्लाऊजची लांबी घेतल्यानंतर जो खाली कमरचा माप घेतानाही आपण कमरेचा चौथा भाग घेतो आणि छातीचा भाग आणि कमरेचा भाग हा दोन्हीसाठी आपण हा चौथा भागच घेत असतो आणि त्यानुसार आपण इथे ह्या लाईन आखून घेत असतो. जी पण आपली कमर असेल त्याचा चौथा भाग घेतला जातो आणि छाती असेल त्याचा चौथा भाग घेतला जातो. आता इथे मेन बाहीचं माप कुठून कुठे घेतो तर हा जो शोल्डर आणि मुंडा आहे तर त्याचा गोलाकार जो भाग आहे तर तिथे आपण ही बाही कटिंग घेतो. ज्याप्रमाणे मी व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत आहे तर तो डार्क केलेला भाग आहे गोलाकार मुंड्याचा जो भाग आहे तर ती म्हणजे आपली ही बाहीचं मेजरमेंट असतं आणि त्यानुसार आपलं इथे ठरतं की बाही नक्की किती इंचाची पाहिजे किंवा आपण बनवलेल्या ब्लाऊजसाठी किती इंचाची बाही लागणार आहे. थोडक्यात सांगायचं तर शोल्डर आणि मुंड्याचं जे पूर्णपणे आपण गोलाकार मध्ये माप घेतो किंवा जो पण आपला भाग येतो, जे पण इंच येते तर त्याला आपण हा बाही हे माप इथे घेतो आणि बाही शिवतो. तर यानुसार आपल्याला बाही कुठून कुठे घ्यायचं हे तुम्हाला कळलंच असेल. तर आता ही गळ्याची लांबी, आता गळ्याची लांबी जी आहे तर ती शोल्डर ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की बोट नेक आणि प्रिन्सेस कटनुसार आपले जे शोल्डर आहे तर तो कमी जास्त होत असतो. जर मागील गळ्याची लांबी ही तुम्हाला जास्त हवी असेल तेवढा शोल्डर कमी होतो आणि जेवढं तुम्हाला जेवढा शोल्डर जास्त तर तेवढं गळ्याची रुंदी ही कमी होत असते. तर त्यानुसार आपल्याला इथे अशा पद्धतीने माप बेसिक ज्या गोष्टी आहेत तर त्या कळल्या की कुठल्याही बाही कटिंग करताना, कुठलाही ब्लाऊज शिवताना कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. मग तो कटोरी ब्लाऊज असू दे, प्रिन्सेस कट असू दे, हल्टर नेक असू दे, कुठल्याही पद्धतीचा ब्लाऊज किंवा फोर फोर टक्स असू दे, कुठल्याही पद्धतीचा ब्लाऊज हा आपण सहज कटिंग करू शकतो. आणि हे सगळं करताना आश्चर्य म्हणजे एकच आहे की ह्या सगळ्या ब्लाऊज हे जेवढे पण ब्लाऊज असतात, जेवढे पण ब्लाऊजचे प्रकार असतात त्यासाठी बाही कटिंगचा फॉर्म्युला हा एकच यूज केला जातो. ही एक सगळ्यात सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. तर या ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजवल्यानंतर म्हणजेच पूर्ण ब्लाऊजचं माप कशा पद्धतीने घेतलं जातं, शोल्डर आणि छाती घेर, कमर घेरचं माप कशा पद्धतीने घ्यायचं आणि गळ्याची रुंदी ही कशी बदलते, शोल्डर कसे बदलतात, कुठल्या ब्लाऊजसाठी कुठला शोल्डर वापरला जातो, हे सगळं सांगितल्यानंतर आता इथे आपण मेन पॉईंटला येऊया की बाहीचं माप कशा पद्धतीने घेतलं जातं. तर हा जो शोल्डर गोलाकारमध्ये दाखवलेला आहे आणि मुंडा आणि शोल्डरचं गोलाकारमध्ये घेतलेला भाग म्हणजे ही आपली बाही कटिंग असते.